सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे 107 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. उद्या विशाल आणि रुद्रचा बर्थडे होता. लग्नानंतरचा पहिला बर्थडे म्हणून पद्मिनी विशालला सरप्राईज देणार होती. विशालने उद्या खूप मोठी पार्टी ठेवली होती आणि तो झोपला. मग घड्याळात 12 वाजले तसं पद्मिनीनं त्याला विश केलं, पण दामिनी मात्र रुद्रला विश करू शकली नाही, कारण रुद्र 12:30 वाजले तरी घरी आला नव्हता. आता दामिनी त्याची वाट बघून बघून थकली आणि झोपी गेली. पण इकडे मात्र पद्मिनीने विशालची झोप उडवली ती उडवली. एकतर आता विशालला लवकर म्हणजे 11 ते 12च्या दरम्यान झोप लागायला सुरुवात झाली होती या काळात. तो आता जास्त पेट्रोलिंग लेट नाईटपर्यंत करत नव्हता. 10पर्यंत तो रोज घरी यायचा, नाहीतर पूर्वी त्याला 1-1:30 वाजेपर्यंत झोपच येत नसायची. आणि आता तिच्या किस करण्यानं आणि बर्थडे विश करण्यानं त्याची झोप उडाली. तो तिला म्हणाला, तू मला बर्थडे विश करण्यासाठी जागी राहिलीस पद्मिनी? ती म्हणाली, हो, लग्नानंतरचा तुमचा पहिला बर्थडे आहे आणि माझ्यासाठी खूप खास आहे. विशाल म्हणाला, हो का? मग मला काय गिफ्ट देशील माझ्या बर्थडेचं? पद्मिनी म्हणाली, तसं तुमच्यासाठी सरप्राईजच असेल ते, पण खरं सांगू, जास्त वेगळं असं काही सुचत नाही मला. मग विशाल म्हणाला, जर मी माझं गिफ्ट तुझ्याकडून घेतलं तर देशील का? ती म्हणाली, आता माझ्याकडे काय आहे असं देण्यासारखं? विशाल म्हणाला, आहे, तुझ्याकडे खूप काही देण्यासारखं आहे. पद्मिनी, I miss you. किती दिवस झाले तू माझ्यावर प्रेमच केलं नाही. पद्मिनी आता थोडी हसली आणि म्हणाली, आता आणखीन कसलं प्रेम करायचं? प्रेम नाही म्हणता तर ही जी तुमची निशाणी आहे माझ्या पोटात, ते काय आहे? विशाल म्हणाला, तेच तर म्हणतोय, माझ्याकडून तर तू गिफ्ट घेतलंस पण मला रिटर्न गिफ्ट नाही दिलंस. पद्मिनी, थोडंसं प्लीज. आता पद्मिनी खूप लाजत होती आणि ती तिच्या मंगळसूत्राशी चाळा करत म्हणाली, साहेब, आईनं सांगितलं आहे की आता जवळ नाही यायचं. विशाल म्हणाला, पद्मिनी, आता आईचं काय ऐकत बसलीस तू, आणि तिला काय कळणार आहे आपल्या नवरा बायकोमधलं? पद्मिनी म्हणाली, असं कसं कळत नाही? आईंना लगेच कळतं, शेवटी त्यांची जाणकार नजर आहे. बघितलं ना, मला कोरड्या उलट्या झाल्या आणि त्यांनी कसं ओळखलं होतं की मी प्रेग्नेंट असणार. विशाल म्हणाला, पद्मिनी, अगं तेव्हा तू उलट्या केलत्यास म्हणून तिला कळलं. आता आपण हे केल्यामुळं काय होणार आहे तुला सांग बरं. ए पद्मिनी, प्लीज करू दे ना थोडं. ती म्हणाली, नाही साहेब, मला आईंनी स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली आहे की तुम्हाला जवळ येऊ द्यायचं नाही. विशाल म्हणाला, पद्मिनी, मी तुला खाणार नाही काही, आणि रोज कुठे मी हट्ट करतो. उद्या माझा बर्थडे आहे की नाही? मला दुसरं काहीच गिफ्ट नको, मला हेच गिफ्ट हवं आहे.
पद्मिनी म्हणाली, साहेब तुम्हाला दुसरं कोणतंही गिफ्ट मिळेल, हे सोडून. सॉरी, झोपा आता, मला झोप आली आहे, असं म्हणून ती झोपली. त्यानं तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, अशी कशी झोप आली आता तुला? माझी झोप उडवली तू. तू मला कशाला किस केलास? ती म्हणाली, का म्हणजे तुम्हाला बर्थडे विश करायचं होतं आणि तुम्ही उठत नव्हता, म्हणून मग तुमची झोप उडवण्यासाठी मी किस केला. तो म्हणाला, मग आता सुरुवात केलीच ना तर शेवटही कर ना, खूप कसं तरी होतंय गं. तो तिच्या खूप विनवण्या करत होता आणि ती तिच्या नकारावर ठाम होती. आता तिला त्याच्यापासून दूरही जाता येईना, कारण तिला झोप आली होती. फक्त त्याला विश करण्यासाठी ती जागी राहिली होती. विशाल म्हणाला, ऐक ना पद्मिनी, मी काय म्हणतोय. ती म्हणाली, साहेब तुम्ही ऐका, हे बघा बाळाला काय झालं तर केवढ्यात पडेल आणि आईंना कळालं तर आईंना काय वाटेल? मी त्यांचं ऐकलं नाही तर त्यांना किती वाईट वाटेल. तो म्हणाला, अगं पण तू माझं नाही ऐकलंस तर मला किती वाईट वाटेल याचा विचार कर ना. काय आई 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 असं सारखा जप लावला आहेस? सासू सुनाच्या भांडणाच्या रोज 10 तरी केसेस येतात पोलीस स्टेशनला. मी प्रत्येक तऱ्हेची सासू आणि प्रत्येक तऱ्हेची सून बघायला मिळते मला पोलीस स्टेशनला. पण तुम्हा दोघींचा हा प्रकार मी पहिल्यांदाच बघतोय. किती ते प्रेम आणि किती ती माया, आणि त्या प्रेमानेच माझा घात घ्यायचं असं ठरवलंय बहुतेक. सासू सुना भांडतात आणि मधल्यामध्ये त्या नवऱ्याची गळचेपी होते. जनरली असं चित्र असतं प्रत्येक घरात, पण इथे आमच्या घरात माझी हकालपट्टी करण्याचा बेत दिसतोय तुमचा. आणि एक वेळ तुम्ही दोघी भांडला असता तरी चाललं असतं, निदान विरुद्ध पार्टीत राहून माझा फायदा तरी झाला असता. पण तुम्ही दोघी एका पार्टीत राहिलात आणि मी मात्र अपक्षच राहिलो. गृहस्थाश्रमाचा त्याग करून वानप्रस्थाश्रम स्वीकारावा लागणार बहुतेक मला. पद्मिनी आता हसली आणि म्हणाली, काही नाही अपक्ष वगैरे, तुम्हीसुद्धा आमच्याच पक्षातले आहात, पण आता काही रूल पाळावे लागतील जर पक्षात राहायचं असेल तर. विशाल म्हणाला, आणि नाही रूल पाळले तर काय करशील? बेडरूमच्या बाहेर हकालपट्टी करतात का? पक्षातून हकालपट्टी करतात तसे? पद्मिनी म्हणाली, नाही साहेब, तुमची नाही हकालपट्टी करणार, पण मी जाईन आईकडे झोपायला. विशाल म्हणाला, मग मी इथे एकटा झोपून काय करू? त्यापेक्षा मी पेट्रोलिंग करतो रस्त्यावर जाऊन. आणि रात्री एकमेकांवर प्रेम करणारे नवरा बायकोला डिस्टर्ब करणारी कुत्री तरी हाकलतो आणि पोलीस स्टेशनमध्येच राहतो, कारण तसंही घरी येऊन माझा काही फायदा नाही, माझ्यासाठी तेच बरं आहे. पण तू मात्र निवांत झोप हां, तुला अजिबात डिस्टर्ब होणार नाही. आता ती खूप हसली आणि म्हणाली, काय हो तुम्ही पण, कुत्री काय हकलणार तुम्ही?
विशाल म्हणाला, कारण आता गुंड तर औषधालाही उरले नाहीत माझ्या धाकामुळं. पण ही साली कुत्री तेवढी घाबरत नाहीत आणि तीसुद्धा रस्त्यावरच एकमेकांशी इंटिमेट होताना दिसतात. माझं नशीब तर त्या कुत्र्यापेक्षाही बेकार आहे. बायको आहे, बेडरूम आहे, नवरा तयार आहे, पण बायको तयार नाही. आणि आता खरंच वाटतं की पद्मिनी खरंच उगीचच लवकर चान्स घेतला. माझं मन भरलं नाही अजून. मी खूप तळमळतो तुझ्यासाठी. एकतर माझं लग्न उशिरा झालं आणि त्यात लगेच बाळसुद्धा राहिलं. मनसोक्त आणि मन भरून मी तुझ्यासोबत जगलोच नाही. तरीही मी त्यातच समाधानी आहे ना, मग तू का नकार देतेस? आणि तू अडाणी आहेस का गं? तुला समजत नाही की तुला जी भीती वाटते ती बिनबुडाची आहे? की तू मला अडाणी समजतेस? मी तुझ्यासोबत काही वेडंवाकडं करणार नाही आणि रानटी समजली की काय तू मला? मला ही जाणीव आहे की तुझ्या पोटात बाळ आहे. मी त्याला त्रास होऊ देणार नाही. मला माझी बाळाची काळजी नाही असं वाटतं का तुला? आणि आईला काही कळेल जी तुला भीती वाटते ना ती खूप अनाठाई आहे. नवरा बायकोमध्ये असं खूप काही सिक्रेट असतं जे फक्त त्या दोघांनाच माहीत असतं आणि ते दोघातच ठेवायचं असतं. तू किंवा मी सांगितल्याशिवाय ते बाहेर जाणारच नाही. पण तू सगळं खडानं खडा सांगत असशील ना आईला, खरं की नाही? ती म्हणाली, आता आई आपल्या चांगल्यासाठीच सांगतात ना, मग त्यांचं ऐकायला नको का? तो तिला समजावत म्हणाला, अगं आईचं ऐकायचं पण सगळंच नाही ऐकायचं. जरा नवऱ्याचं पण ऐकत जा ना. तुला माझ्यावर विश्वास नाही का? पद्मिनी, फक्त 5.5 महिने झालेत गं लग्नाला आणि अशी तू दूर ठेवणार आहेस का मला? लोक लग्न झाल्यावर 2-3 वर्ष फक्त एन्जॉय करण्यासाठी बाळ होऊ देत नाहीत आणि इथे मी माझ्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली असं मला फार मनापासून वाटतंय. आता विशाल खरंच खूप मनापासून बोलत होता आणि पद्मिनी म्हणाली, साहेब पण खरंच मी आता तयार नाही. एक रात्र थांबाल का? मी उद्या तुम्हाला हवं ते देईन. आणि विशाल फार हरकून म्हणाला, पक्का पक्का ना? ती म्हणाली, हो नक्की. तसंही तुम्हाला काय गिफ्ट द्यावं हे मला सुचत नव्हतं, तर हेच माझं गिफ्ट समजा. विशाल आता हरकला आणि म्हणाला, ए असं नाही, आधी मला प्रॉमिस कर. मग ती म्हणाली, प्रॉमिस, आता झोपा. मग त्यानं तिला पुन्हा घट्ट मिठी मारली आणि झोपला. मग दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी दामिनी थोडी रुसलेलीच होती. रुद्र उशिरा रात्री झोपला होता म्हणून उशिरा जागा झाला. दामिनी आंघोळीवरून आली आणि रागारागातच तिचे केस झटकू लागली. त्या केसाचं पाणी रुद्रच्या अंगावर येत होतं आणि रुद्र म्हणाला, दामिनी अगं पाणी येतंय तोंडावर, जरा हळू पुस ना केस. आणि हे ऐकून तर दामिनीने आणखीनच जास्त जोरात केस झटकायला सुरुवात केली आणि काहीच बोलली नाही. रुद्र पुन्हा म्हणाला, दामिनी अगं तुझ्याशी बोलतोय मी, काय झालंय, मूड ठीक नाही का, कोणावर इतकी चिडली आहेस? दामिनी म्हणाली, स्वतःवरच चिडली आहे.
मलाच अक्कल नव्हती म्हणून रात्रीच्या 12 वाजेपर्यंत जागले. पण त्याचं कोणाला काहीच पडलं नाही. बायकोची किंमतच नाही ना. का तर बायको स्वतः पाठीमागे लागून लग्न करून आली ना. तुला तर लग्नाची गरजच नव्हती. गरज तर मलाच होती लग्नाची, म्हणून तू मला किंमत देत नाहीस हो ना रुद्र? स्वतः शोधून आणलेली बायको असती ना तर तू तिच्यासाठी सगळं केलं असतं, तिचं सगळं ऐकलं असतं. रुद्र म्हणाला, अगं दामिनी, कुठून कुठे पोहोचलीस तू? इतकं झालंय तरी काय? माझं काही चुकलं का? आणि दामिनीनं त्याच्यासमोर हात जोडले आणि म्हणाली, नशीब नशीब तुला हे तरी आठवलं की तुझं काही चुकलं की काय. पण रुद्र, तुझं काही नाही चुकलं, माझं चुकलं आहे, जी मी तुझ्यासाठी मूर्खासारखी रात्री वाट बघत होते. ना तू माझा फोन उचलत होतास, ना तू स्वतः फोन करत होतास. मी तुला सांगितलं होतं की लवकर घरी ये, तरीसुद्धा तू घरी आला नाहीस. तुला ना रुद्र माझ्या भावनांची किंमतच नाही. असं म्हणून आता दामिनी चक्क रडायला लागली. आता दामिनी प्रेग्नेंट होती आणि तिचेही मूड बदलायला लागले होते. रुद्र झटकन उठला आणि तिला म्हणला, दामिनी अगं झालंय काय? का तू टेन्शन घेतेस? का इतकी चिडली आहेस? अगं गण्या आणि पक्या सोबत होते म्हणून उशीर झाला, आणि तू का माझी इतकी वाट पाहत होतीस? दामिनी म्हणाली, म्हणजे तुला काहीच माहीत नाही रुद्र? रुद्र म्हणाला, नाही ग, काही खास कारण होतं का म्हणून तू माझी वाट बघत होतीस का? आता रुद्र तर कधीच त्याचा बर्थडे साजरा करत नव्हता. बर्थडे साजरा करणं म्हणजे श्रीमंताचे चोचले असं तो समजायचा, म्हणून त्याच्या लक्षात त्याचा बर्थडे नव्हता. आणि त्याला हेही माहीत नव्हतं की दामिनी त्याला बर्थडे विश करण्यासाठी त्याची वाट बघत होती रात्री. आता दामिनी डोळे पुसून म्हणाली, काही नाही रुद्र, मला आज आईकडे जायचं आहे. मी तिला भेटली नाही गावावरून आल्यापासून. तू माझ्यासोबत येणार आहेस का बोल, नाहीतर मी एकटी जाईन. असं म्हणून दामिनी खाली गेली. आणि रुद्रला तर आता कळतच नव्हतं की नक्की भानगड काय आहे. तोही त्याचं आवरून खाली आला. नाश्ता करताना सुद्धा दामिनी गप्प गप्पच होती. तिने त्याला नाश्ता दिला पण त्याच्यासोबत खायला बसलीच नाही. तो म्हणाला, दामिनी अगं खा ना तूही माझ्यासोबत. ती म्हणाली, मला भूक नाही, तू खा. आणि ती आईला म्हणाली, आई मी नाश्ता झाल्यावर आईकडे जाणार आहे. आज दादाचा बर्थडे आहे आणि त्याला मी ओवाळल्याशिवाय त्याचा बर्थडे साजरा झाल्यासारखा वाटत नाही. ही आमची दरवर्षीची प्रथा आहे. आई मी जाऊ ना? रुद्रची आई म्हणाली, अगं विचारतेस काय, जा ना. आणि तू एकटी नको जाऊस, रुद्रला सुद्धा सोबत घेऊन जा. दामिनी तशीच गाल फुगवून म्हणाली, नाही आई, इथे माझ्यासाठी कोणाला वेळच नाही, माझी मी जाईन एकटी. आणि आता हे ऐकून रुद्रला आठवलं, अरे बापरे, अग्निहोत्रीचा बर्थडे म्हणजे माझासुद्धा बर्थडे. आणि मला बर्थडे विश करायचं सोडून ही अग्निहोत्रीचा बर्थडे लक्षात ठेवून त्याला ओवाळायला निघाली काय?
दामिनीला खरंच लक्षात नसेल का माझा बर्थडे? तसंच असेल, तिच्या लक्षात नसणार, नाहीतर तिने मला विश केलं असतं. आता जरी रुद्र बर्थडे साजरा करत नसला तरी निदान बायकोनं तरी विश करावं अशी त्याची अपेक्षा होती. आणि तोही गाल फुगवून म्हणाला, आई काही गरज नाही या अवस्थेत रिक्षानं जायची. लाडक्या भावाचा बर्थडे आहे ना, म्हणून इतकी हुरळून जायची गरज नाही. मी येतोय सोबत सोडायला. आणि दामिनी तशीच रागात म्हणाली, आई पण आधी वेळ आहे का विचारा, नाहीतर येतो येतो म्हणायचं आणि खोटी आशा लावायची आणि यायचंच नाही. ऐन टायमिंगला मित्रांसोबत जाऊन बसायचं, कारण हल्ली घरच्यांपेक्षा मित्र खूप जवळचे वाटायला लागलेत ना. आणि रुद्रसुद्धा चिडून म्हणाला, आई 12 महिने 24 तास मी घरचाच आहे आणि एखादा दिवस मित्रासोबत बसलो म्हणून काही बिघडत नाही. सतत बायकोच्या ताटाखालचं मांजर होऊन बसू का तिच्यापुढे गोंडा घोळत? ती उठ म्हटलं की उठायला आणि बस म्हटली की बसायला मी बैल नाही. आणि हे ऐकून दामिनी वैतागून रूममध्ये गेली. रागारागानं तिनं साडी बदलली. आई म्हणाली, रुद्र काय झालं? दामिनी इतकी का चिडली? रुद्र म्हणाला, माहीत नाही आई काय कारण आहे, मी तर रात्रीपासून तिला काहीच नाही बोललो. सकाळी उठली आणि तिची तीच फुगून बसली. आई म्हणाली, बरं आता तू तरी शांत राहा, ती गरोदर आहे आणि या दिवसात असे मूड चेंज होत असतात. रुद्र म्हणाला, आई मी सांगून ठेवतो, मला सहन होईल तोपर्यंत मी तिचं ऐकून घेईन आणि माझ्या सहनशक्तीच्या बाहेर जर ती बोलली किंवा तिने जास्त ताणून पकडलं तर मात्र माझा संयम सुटेल. शेवटी मीही नावाचा रुद्र आहे. आई म्हणाली, रुद्र शांत हो आणि जा तूही आवर तिच्यासोबत. रुद्र म्हणाला, तिला येऊ दे खाली, तिचं आवरून मग मी जातो. तिचं फुगलेलं तोंड बघायची सवय नाही मला आणि अशी विनाकारण फुगलेली माणसं पाहिली की मला आणखीनच राग येतो. असं म्हणून रुद्र दामिनी खाली येण्याची वाट बघत बसला. मग दामिनी खाली आली आणि रुद्र वर गेला. तोही तयार होऊन खाली आला. दोघेही गाडीत बसले होते. आता गाडीतही दामिनी काहीच बोलत नव्हती आणि तो गाडी सुरू करत नव्हता. मग तिने पुन्हा एकदा दरवाजा उघडला आणि पुन्हा जोरात लावून घेतला. तसा रुद्र म्हणाला, जरा हळू, गाडी आहे ती, एकदा खराब झाली की पुन्हा व्यवस्थित व्हायची नाही. आणि दामिनी तोंडातल्या तोंडात पुटपुटली. निर्जीव वस्तूंची तेवढी काळजी करता येते, जिवंत बायको समोर आहे तर तिचं मन कळत नाही. रुद्रने ते ऐकलं आणि म्हणाला, बायको जिवंत असून काय उपयोग, तिला तोंड कुठं आहे नीट बोलायला, तोंड फुगवून बसली आहे ना. दामिनी म्हणाली, उगीचच्या उगीच तोंड फुगवून बसायला मला वेड लागलंय का? रुद्र म्हणाला, आता मला काय माहीत की तुला काय वेड लागलं आहे.
आणि दामिनी, मी नीट बोलतोय तर तूही नीट बोल. माझी जर सटकली ना तर मग मी पुन्हा ताळ्यावर यायला खूप वेळ लागेल आणि मी कधी पुन्हा ताळ्यावर येईल माझं मला सांगता येणार नाही. ती म्हणाली, मला माहीत आहे की तू किती रागीट आहेस, पण इतका बिनकाळजाचा असशील असं वाटलं नव्हतं. आणि आता हे ऐकून रुद्रला राग आला. तो म्हणाला, मी बिनकाळजाचा आहे का? आता दाखवतोच तुला. बिनकाळजाची तर तू आहेस. स्वतःच्या भावाचा तेवढा बर्थडे लक्षात आहे आणि नवऱ्याचा बर्थडे लक्षात नाही का? असू दे, तुला जे करायचं ते कर, मीही माझ्याप्रमाणे करतो. असं म्हणून त्यानं गाडी स्टार्ट केली आणि दोघेही आता पूर्ण रस्ताभर एकमेकांशी एकही शब्द बोलले नाहीत. आता इकडे पद्मिनी खाली येऊन विशालला ओवाळण्याची तयारी करत होती. विशालला औक्षण करायचं आणि मग रुद्रला फोन करायचा असं तिनं ठरवलं होतं. आधी नवरा आणि मग भाऊ असं तिचं समीकरण होतं. विशाल तयार होऊन वर्दी घालूनच खाली आला आणि त्याला असं पाहून पद्मिनीची तर इच्छाच पूर्ण झाल्यासारखं वाटलं. त्याला वर्दीत असताना ओवाळायचं म्हणजे किती मस्त वाटत होतं तिला आणि किती अभिमानाची गोष्ट होती. ती म्हणाली, साहेब इथे असे या, मला तुमचं औक्षण करायचं आहे. आणि विशाल म्हणाला, सॉरी पद्मिनी, पण मी तुझ्याकडून औक्षण करून घेऊ शकत नाही. पद्मिनी म्हणाली, साहेब अजूनही चिडलात का रात्रीबद्दल माझ्यावर? विशाल म्हणाला, अजिबात नाही, पण दरवर्षी दामिनीनं ओवाळल्याशिवाय मी बाहेरच्या कोणाच्या शुभेच्छाही स्वीकारत नाही. दामिनी नक्कीच येत असेल. आई म्हणाली, विशाल तू तिला फोन केला होतास का? विशाल म्हणाला, नाही आई, पण माझं मन सांगतंय की ती येत असेल. आणि इतक्यात बेल वाजली. पद्मिनीनं दरवाजा उघडला तर दारामध्ये रुद्र आणि दामिनी होते, पण दोघांचेही चेहरे खूप लटकलेले होते. पद्मिनी खूप खुश झाली आणि म्हणाली, रुद्र हॅपी बर्थडे. विशालही रुद्रला म्हणाला, रुद्र हॅपी बर्थडे. मग आई बाबा आणि बाबांनी सुद्धा रुद्रला शुभेच्छा दिल्या, पण दामिनी काहीच नाही बोलली. मग पद्मिनीनं रुद्रलाही बसवलं आणि त्याचं औक्षण केलं. दामिनीनं विशालचं औक्षण केलं आणि आता पुन्हा त्यांनी त्यांची जागा बदलली. दामिनी रुद्रसमोर आली आणि पद्मिनी विशालसमोर उभा राहिली. आणि पद्मिनी म्हणाली, साहेब आता तरी तुम्हाला औक्षण करू शकते ना? तो हसून म्हणाला, आता करू शकतेस. मग पद्मिनीनं त्याला औक्षण केलं आणि मनातच म्हणाली, साहेब माझं आयुष्य तुम्हाला मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मग तिनं औक्षण करण्याचं ताट दामिनीच्या हातात दिलं, पण दामिनी तशीच उभा राहिली होती. तिने अजून एका शब्दानंही रुद्रला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या नव्हत्या. दामिनी रुद्रकडे पाहिलं, त्यानंही तिच्याकडे पाहिलं. मग तिनं रागवूनच डावीकडे तोंड फिरवलं आणि रुद्रने उजवीकडे तोंड फिरवलं. आणि हे पाहून विशालनं भुवया वर केल्या आणि म्हणाला, नेहमी एकाच पक्षात असलेले हे दोघे बदमाश नवरा बायको आज चक्क काडीमोड घेतल्यासारखे वेगवेगळ्या पक्षात कसे काय दिसत आहेत? नक्की भानगड काय आहे याचा तपास तर केलाच पाहिजे.